नमस्कार मंडळी, मी Archana Gamane. आजपासून मी तुम्हाला पर्सनल ब्लॉग दाखवणार आहे. त्यामध्ये गावाकडचे जीवन किती आनंदी आणि समाधानी असतं ते दाखवणार आहे. आज छोटासा तुम्हाला मी गोठा दाखवते. आज आपण गावच्या गोठ्याची आणि शेणाची साफसफाई करणार आहोत. काही लोकांना वाटतं हे काम घाण आहे, पण माझ्यासाठी हे निसर्गाशी जोडलेलं पवित्र काम आहे. शहरात स्वच्छतेसाठी मशीन लागतात, इथं श्रम लागतात आणि त्यातही समाधान असतं. गोठा म्हणजे आपली समृद्धी, आपली परंपरा आणि आपल्या जनावरांचं घर. हे साफ करणं म्हणजे केवळ काम नाही, तर निसर्गाशी जोडलेलं एक नातं आहे. पैसा सगळीकडेच मिळतो, पण असा समाधान तो फक्त गावात मिळतो. चला तर कामाला लागूया. गोठा नीट स्वच्छ ठेवल्यामुळे रोग होणार नाही आणि जनावरांचं आरोग्यही सुधारतं.
डौल मोराच्या मानसा र डौल मानसा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. तन सर्जाची हनम जोडी, तन सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवीत हाती घोडी माझ्या राजार, पुन्हा हुवीत हाती घोडी माझ्या राजार. धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनवेची ओ गाडी. धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनवेची ओ गाडी. सूर्य चंद्राची ओ जोडी, सूर्य चंद्राची ओ जोडी, त्याच्या सरगाची माडी, सरगाची माडी, त्याच्या सरगाची माडी, सरगाची माडी.
हे स्वच्छतेचं छोटंसं कार्य. अशा पद्धतीने तुमच्या गावचा गोठा स्वच्छ ठेवू शकता. निसर्गाचा आदर माणुसकी वाढवते आणि आयुष्याचं शांततामय असतं. जर आमच्या कामाचा अनुभव आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
डौल मोराच्या मानसा र डौल मानसा.